दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. उजनी भीमा नीरा खोरे अपडेट चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस. सकाळची स्थिती, उजनी धरण हे एकशे सात टक्के इतकं भरत आलेलं आहे. त्यामुळे धरणातून सोडणारा पाण्याचा विसर्ग हा वीस हजार क्युसेक इतका ठेवण्यात आला आहे. आवक अकरा हजार एकशे शहाण्णव क्युसेक इतकी आहे दौंडची. दरम्यान घोड आणि मुळशी या दोन धरणांमधनं अद्यापही पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. घोड प्रकल्पातून आठ हजार क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे, तर मुळशी प्रकल्पामधून दोन हजार नऊशे सेहेचाळीस क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. खडकवासला प्रकल्पातनं पाणी सोडलं जाते, मात्र ते कमी आहे, बाराशे त्रेसष्ट क्युसेकनं पाणी सोडलं जाते. दुसरीकडे निरा खोऱ्यातल्या वीर धरणामधनं सोडण्यात आलेलं पाणी जे आहे ते चार हजार पाचशे ब्याण्णव क्युसेक इतकं आहे. पंढरपूरमध्ये भीमा नदी वाहती आहे ती सोळा हजार चारशे अठ्ठावीस क्युसेकनं आणि नीरा नृसिंहपूर येथे भीमेचा विसर्ग आहे चोवीस हजार नऊशे ऐंशी क्युसेक. पुणे बंड गार्डनची जे आवक आहे ती नऊ हजार पन्नास क्युसेक इतकी आहे आणि दौंडची आवक अकरा हजार एकशे शहाण्णव क्युसेक इतकी आहे. उजनी धरण एकशे सहा पॉईंट एकोणपन्नास टक्के इतकं भरलं आहे, ते वधारत आहे, आता एकशे सात टक्क्यापर्यंत ते पोहोचेल. दरम्यान धरणातला एकूण पाणीसाठा हा एकशे वीस पॉईंट एकाहत्तर टी एम सी इतका आहे आणि यातलं उपयुक्त पाणी सत्तावन्न पॉईंट शून्य पाच टी एम सी इतका आहे. आज उजनीवर पावसाचा पत्ता नाही आहे. या पावसाळा हंगामात एकूण तीनशे ब्याण्णव मिलीमीटर पाऊस झालेला आहे. धरणातनं अद्यापही मुख्य कालव्यामध्ये चारशे क्युसेक, दहिगाव योजनेकरता चाळीस आणि सीनामाढा योजनेकरता एकशे ऐंशी क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. वरील काही धरणांवर पावसाची नोंद आहे. पवना धरणावर दहा मिलीमीटर पाऊस नोंदला गेलेला आहे आज. याचबरोबर वरसगाव, पानशेत, टेमघर या प्रकल्पावर किरकोळ स्वरूपाचा पाऊस आहे. मात्र भीमा खोऱ्यातील धरणं ही क्षमतेनं भरलेली आहेत. तेरा धरणं शंभर टक्के भरलेली आहेत आणि धरणं ही नव्वद टक्क्याच्या पुढं भरलेली आहेत. त्यामुळं घोड आणि मुळशी यासारख्या प्रकल्पातनं पाणी सोडलं जात आहे आणि यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक वाढली आहे. त्यामुळे धरणातनं वीस हजार क्युसेकनं पाणी पुढं भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडलं जात आहे. वरील धरणांची जर स्थिती आपण पाहिली तर पिंपळगाव जोगे एक्क्याण्णव टक्के भरले, माणिकडोह एकसष्ट टक्के, येडगाव शंभर, वड सत्त्याण्णव पॉईंट पंच्याऐंशी, डिंबे सत्त्याण्णव पॉईंट पंचावन्न, घोड नव्याण्णव पॉईंट एकोणचाळीस, विसापूर अठ्ठ्याण्णव पॉईंट पंच्याऐंशी, चिलेवाडी शहाण्णव पॉईंट त्र्याण्णव, कळमोडी, चासकमान, भामास, केडी धरण शंभर टक्के भरले आहेत, वडिवळे नव्याण्णव पॉईंट सत्तेचाळीस, आंध्रा, पवना हे प्रकल्प शंभर टक्का भरलेत, कासारसाई नव्याण्णव पॉईंट त्रेसष्ट, मुळशी सत्त्याण्णव पॉईंट सोळा, टेमघर, वरसगाव, पानशेत हे शंभर टक्के धरणं भरलेत, खडकवासला शहाण्णव पॉईंट सत्त्याऐंशी, निरा खोऱ्यात गुंजवणी धरण जे आहे ते शहाण्णव पॉईंट एकोणचाळीस, नीरा देवघर, भाटघर, वीर, नाझरे आणि उजनी हे सगळे शंभर टक्के धरणं भरलेली आहेत. यामुळं मुळशी आणि घोड या दोन धरणांमधनं सध्या पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही वाढत चाललेली आहे.